या खेळाचे नाव आहे राउंड मॅन. या खेळामध्ये लाकडाचे ओंडके एकावर एक रचून ठेवलेले असतात आणि त्याच्यावर एक बॉल ठेवलेला असतो आणि तुम्हाला बॉम्ब दिलेले असतात. हे बॉम्ब तुम्ही त्या लाकडाच्या ओंडक्यांवर वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून स्टार्ट हे बटण दाबल्यानंतर त्या बॉम्बचा स्फोट होतो आणि ते लाकडाचे ओंडके खाली पडतात. वेगवेगळ्या ठिकाणी बॉम्ब ठेवल्यानंतर वेगवेगळ्या दिशेने आणि वेगवेगळ्या प्रकाराने हे लाकडाचे ओंडके खाली पडतात. तर हा बॉल एका डॉटेड लाईनच्या खालीपर्यंत आला पाहिजे, तसेच तो सगळ्यात खालच्या फळीच्या बाहेर जाता कामा नये. अत्यंत मजेदार असा हा खेळ आहे. काही वेळ प्रयत्न केल्यानंतर कुठल्या ठिकाणी बॉम्ब ठेवल्यानंतर ओंडके कुठल्या दिशेने पडतात याचा तुम्हाला अंदाज येईल. हा खेळ तुम्ही या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून खेळू शकता.